च्या निवडणुकीत मोहोळ विधानसभा मतदारसंघातून निवडणूक लढण्यास इच्छुक असल्याचे स्पष्ट संकेत माजी खासदार शरद बनसोडे यांनी दिले. सोलापुरात पत्रकारांशी बोलताना ते म्हणाले, महायुतीमध्ये ही जागा अजित पवारांच्या राष्ट्रवादी काँग्रेसकडे आहे. युती झाली आणि कदाचित ही जागा भारतीय जनता पार्टीला सुटली तर भाजपकडून आपण येथून निवडणूक लढवू. भाजपने आपल्याला संधी न दिल्यास आपण शरद पवार गटाकडून निवडणूक लढाल का, या प्रश्नावर शरद बनसोडे म्हणाले, जर तरचा प्रश्न आहे. मी यंदा निवडणूक लढणारच. राजकीय भूमिका घेत इतके दिवस पक्षासाठी खपलो आहे. आणखी किती दिवस बाहेर राजकीय संधीची वाट पाहत थांबायचं? प्रसंग पडला आणि शरद पवार गटाने संधी दिली तर तिथूनही निवडणूक लढू. नुकत्याच झालेल्या लोकसभा निवडणुकीमध्ये या मतदारसंघात विरोधात काँग्रेसला पासष्ट हजारांचं मताधिक्य मिळालं. आपण दोन हजार चौदा मध्ये लोकसभेला उमेदवार होतो, त्यावेळी भारतीय जनता पार्टीला पंधरा हजारांचं मताधिक्य मिळालं होतं. यानंतर या मतदारसंघात आपण गावोगावी संपर्क ठेवला, कामे केली. आजही या भागामध्ये आपल्याला मानणारा मोठा वर्ग आहे. नुकत्याच झालेल्या मोठ्या पराभवानंतर पक्षाने इथे पराभव का झाला याची कारणे शोधण्यासाठी प्रत्येक मतदारसंघात गावोगावी जाण्यास सांगितलं आहे. आपण हे काम सुरू केलं असून मोहोळ, मंगळवेढा, दक्षिण सोलापूर आणि अन्य गावांमध्ये जाऊन आलो आहोत. येथे केवळ जरांगे पाटील हा फॅक्टर आमच्या विरोधात मतदान जाण्यास कारणीभूत आहे असं नव्हे. भारतीय जनता पार्टीने या मतदारसंघात त्यांच्यावर प्रचाराची जबाबदारी दिली होती. त्यांनी स्थानिक भाजपच्या युतीच्या कार्यकर्त्यांना एकत्रित आणून समन्वयानं काम केलं नाही. आता पक्षाने जबाबदारी दिली म्हणून या भागात फिरत आहे. लोकसभा निवडणुकीत युतीविरोधात पासष्ट हजारांचं मतदान असलं तरी विधानसभेत ही स्थिती बदलू शकते असं शरद बनसोडे म्हणाले. जनतेची सेवा करायची आहे, त्यासाठी निवडणूक मैदानात उतरण्यास सज्ज आहोत. अन्य पक्षांनीही संधी दिली तर विशेषतः शरद पवार गटाने जर आपला विचार केला तर आपण तेथूनही निवडणूक लढवू. आपण शरद पवारांना भेटणार आहात का या विषयावर ते म्हणाले, जर आणि तरचा प्रश्न आहे. सध्या भाजप नेतृत्व विशेषतः देवेंद्र फडणवीस यांनी दिलेली जबाबदारी आपण पार पाडत आहोत. राजकारणात कधीही काहीही होऊ शकतं असेही अखेरीस त्यांनी स्पष्ट करत कोणतीही भूमिका घेण्यास सज्ज.